हे बघू शकता 550 रुपयामध्ये सर्व.
650.
मुखवटा वेगळा 500 रुपये 600 रुपयामध्ये कापडीवर.
हां, कापडी बॉर्डर.
ठीक.
एवढं.
हा 400 रुपयामध्ये सेट बघू शकता. त्यामध्ये आपण आहे ना हा मुखवटा वेगळा लावायचा आणि खालचा भाग वेगळा घ्यायचा आहे ना. हे बघू शकता नथ वगैरे घालले इथे ना होल ठेवले आहे 1800 रुपयामध्ये. हे बघू शकता 950ला गौरीची साडी आहे रेडीमध्ये. कलर बघा किती छान. तर नमस्कार मित्र हो, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र हो, आज आहे ना आपण चिवडा गल्लीमध्ये आलो आणि त्या समोरच आहेत ना कोण ब्रदर्स बोलले, प्रकाश ब्रदर म्हणून यांचं आहे ना गौरीच्या मुकुटाचं शॉप आहे.
प्रकाश.
तर आपण ते आज एक्सप्लोर करणार आहोत. तर मित्र जास्त वेळ नाही पण आपण त्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्र आपण आता ना चिवडा गल्लीमध्ये समोर बघताय महालक्ष्मी चिवडा स्वीट मार्केट. आणि
तर मित्र आपण लास्ट जो व्हिडिओ टाकला होता ना मकराचा, त्याच गल्लीमध्ये इथे चिवडा गल्लीमध्ये हे सहेली एंटरप्राइजेस आहे, त्याच्याच बाजूला आहे लेफ्ट साईडला गौरीच्या मुखवट्यांचं शॉप आहे, ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला मित्र आपण व्हिडिओला सुरुवात करू. तसेच मित्र गौरीला लागणारे सर्व दागिने तुम्हाला ह्या एकाच दुकानामध्ये पाहायला मिळतील.
तर मित्र बघू शकता इकडे 250 रुपयापासून गौरीचे मुखवटे आहेत. दादा हा मटेरियल कोणता आहे? दादा हा मटेरियल कोणता आहे? POPचा. POP मटेरियलमध्ये बघू शकता 250 रुपयामध्ये. हे बघू शकता सेकंडवाली मूर्ती आहे त्या 600 रुपयामध्ये मुखवट आहे. हे 500 रुपयामध्ये वेगवेगळ्या.
1200.
हां, हे 1200 रुपयामध्ये वरचे बघू शकता लाईनमध्ये 1200 रुपयामध्ये मुखवट आहेत. प्लास्टर ऑफ पॅरिसचं मटेरियल आहे याला. हे बघू शकता 550 रुपयामध्ये सर्व.
650.
त्याच्या खालची लाईन बघू शकता 650 रुपयामध्ये मुखवट आहे. सर्व प्लास्टर ऑफ पॅरिसचं मटेरियल वापरलं याला. हे एकदम टॉपच्या लाईनमध्ये बघू शकता मित्र 700 रुपयामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसचे सर्व मुखवटे आहेत. त्याची सेकंड लाईन बघू शकता 700 रुपयामध्ये ही पण. त्याच्यानंतर हे 800 रुपयामध्ये बघू शकता सर्व प्लास्टर ऑफ पॅरिसचे.
एवढं.
हा 400 रुपयामध्ये सेट बघू शकता. त्यामध्ये आपण आहे ना हा मुखवटा वेगळा लावायचा आणि खालचा भाग वेगळा घ्यायचा आहे ना.
त्याच्यावर आपण असा
हे बघू शकता परत 700 रुपयामध्ये सर्व प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये आहे. हे वरच्या लाईनमध्ये बघू शकता मित्र 2000 रुपयामध्ये मुखवट आहे सर्व प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये.
कधी घ्यायचे?
हे 800 रुपयामध्ये 800 आणि हे 1800 रुपयामध्ये. हे बघू शकता नथ वगैरे घालले इथे ना होल ठेवले आहे 1800 रुपयामध्ये हे मुखवट आहेत.
हां, 12,000, 14,000, हां, 11,000.
हे 12,000 हे पूर्ण सेट का?
हां, मुकुटा वेगळा.
हां. आणि हा कसा बोललात?
हा 12,000ला, 12,000, 13,000 वेगळा.
12,000ला. त्याच्यामध्ये मुखवटा वगैरे वेगळा असं.
असं मुखवटा वेगळा 500 रुपये 600 रुपयामध्ये कापडीवर.
तेच ते
हां, कापडी गोळा.
ठीक आहे. आणि मुखवटा वेगळा.
तो दाखवला ना तो. 220,
हे गौरीचे दागिने बघू शकता मित्रो, 220 रुपये 180 रुपयापासून स्टार्ट आहे.
100,
हे बघू शकता 180 रुपये माळा, ते 200 रुपयामध्ये मंगळसूत्र काळेवाले.
200 रुपये मंगळसूत्र.
त्यानंतर हा हार बघू शकता 650ला एवढा मोठा हार आहे पूर्ण. त्याच्यानंतर हे बघू शकता 90 रुपयामध्ये शाही हार आहे हा, हा मोठी आहे.
शाही हार आहे ना?
त्यानंतर 380मध्ये बघू शकता हार सिंगल. ही माळा आहे, ही पण 300 रुपयामध्ये आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
त्याच्यानंतर हे बघा 550ला हार आहे, लक्ष्मी हार.
हा पण हार आहे
हारची काय प्राईज आहे 1400 रुपयामध्ये.
1400 रुपये,
वा मस्त कंटी आहे. नंतर हे बघू शकता 450ला.
छोटी साईज.
हो.
हे
त्यानंतर मित्र बघू शकता डायमंडमध्ये 450 रुपयाला हार, वा सिंगल. त्यानंतर छोटेवाले 150 रुपयामध्ये. तसेच हे बाजूला बघू शकता 50 रुपयामध्ये हार आहे, माळा आहे.
हे बघ, हे 450 रुपये,
हे बघू शकता कंटी 450 रुपयामध्ये मोत्याच्या मण्यांमध्ये. हे कितीला आहे? 450ला हे पण आहे.
हा 450,
वा हा पण 550ला आहे, 550ला.
हा 500,
वा ठीक आहे. तसेच इकडे ना गौरीसाठी नथ पण बघू शकता. नथीची प्राईस आहे 240 रुपयाला नथ आहे. हे इकडे बाली आहे 40 रुपयामध्ये बाली.
40 रुपये. हे कानातले
कानाचा पण सेट आहे, याची पण प्राईस 70 रुपये 80 रुपये वेगवेगळ्या प्राईसमध्ये आहे. कितीला आहे?
200, 220, 300, 400 रुपये, जसे घेऊ तसे.
220 रुपयामध्ये कानातला. हे बघ 120 रुपयामध्ये मुख ही आहे सिरपेस. हा कंबरपट्टा बघू शकता 550ला गौरीसाठी खास करून मस्त. कंबरपट्टा बघू शकता 550ला. आणि आहे ना ही परंपरा 40 वर्षापासूनची परंपरा चालू आहे. ह्या दुकानाला 40 वर्ष झालेत असं हे दादा बोलले. आणि आज त्यांच्याकडे खूप गर्दी आहे त्यामुळे हे बघू शकता 950ला गौरीची साडी आहे रेडीमध्ये. कलर बघा किती छान आहे, हवे तसे कलर घेऊ शकता. 1000 रुपयापर्यंत 950पर्यंत आहे. तर मित्र लाकडी उडचंही बघू शकता रथ 5400मध्ये मस्त. इकडे वारकरी संप्रदाय दाखवले 4500मध्ये सर्व सेट आहे, छोट्या छोट्या मूर्त्या.
ही जोडी बोलला रे तो.
एक तुळजाभवानी बघू शकता.